श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याला तीन राशींचा शुभ राजयोग जुळून येणार आहे. तर बारा राशीनुसार कोणत्या राशी आहेत की त्यांच्यासाठी सुवर्ण दिवस येणार आहे, त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गुढीपाडवा हा सण महत्त्वपूर्ण असून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील याला खूप महत्त्व आहे. जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर गुढीपाडव्याला म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला तब्बल तीन राजयोग तयार होत आहेत. ते म्हणजे अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शशराजयोग हे तीन योग गुढीपाडव्याच्या दिवशी जुळून येत आहेत. एवढेच नाही तर या तिन्ही राजयोगांच्या निर्मितीमुळे मंगळ आणि शनिदेवांची कृपा देखील काही राशींचे नशीब चमकवणार आहे. तर या नेमक्या कोणत्या राशी आहेत त्याच तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तर त्यातील नंबर एकची रास आहे मिथुन. गुढीपाडव्यापासून मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. तसेच या राशीच्या विद्यार्थ्यांना देखील हा कालावधी खूप शुभ ठरणार आहे. करिअरच्या अनेक नवनवीन संधी मिळतील व अचानक धनलाभ देखील होतील. एवढेच नाही तर वडिलोपार्जित संपत्तीतून देखील तुम्हाला फायदा होईल असा राजयोग तयार होत आहे. या राजयोगामुळे काही अडचणी देखील दूर होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींचे काही कोर्ट कचेरीचे कामे असतील तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना यश तर मिळेलच, परंतु काही महत्त्वाची जबाबदारी देखील मिळू शकणार आहे. तसेच संपत्ती व प्रतिष्ठापनामध्ये देखील तुमच्या प्रतिष्ठेमध्ये देखील वाढच होईल. त्यानंतरची रास आहे तर ती रास म्हणजे वृषभ आहे. गुढीपाडव्याला तयार होत असलेल्या या तीन राजयोगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना खूप मा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये अनेक संधी मिळणार आहेत, तसेच व्यवसायामध्ये नफा देखील मिळण्याची शक्यता आहे. या व्यक्तींना यशाची अनेक द्वारे खुली होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर करिअरमध्ये देखील चांगल्या संधी मिळू शकतात. या व्यक्तींची आर्थिक स्थिती या कालावधीत मजबूत होण्याची शक्यता आहे.
एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. जे लोक रिअल इस्टेटचा व्यवसाय करतात त्यांना चांगली डील मिळू शकते. तुम्हाला देखील वडिलोपार्जित संपत्तीचा देखील लाभ मिळू शकतो. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळवण्याचे देखील संकेत आहेत. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे धनु. तर धनु राशीच्या व्यक्तीकरिता गुढीपाडवा लाभदायी ठरणार आहे. उत्पन्नाचे अनेक नवीन माध्यमातून पैसे मिळण्यास मदत होणार आहे व एवढेच नाही तर गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याची देखील तितकीच दाट शक्यता आहे. तसेच कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे तुमची आणि पगारामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्हाला प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. या राशीचे लोक व्यवसाय करत असतील तर तुम्हाला याचा चांगलेच यश मिळण्याची देखील संकेत सांगत आहे ज्योतिषशास्त्र. तसेच संपूर्ण एप्रिल महिना हा देखील ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिना खूप खास जाईल तुमच्यासाठी. या महिन्यात ग्रह आपली राशी बदलणार आहेत. राशी गोचरसह ग्रहांची युती होणार आहे, ज्यामुळे विविध प्रकारचे शुभ आणि अशुभ योगाचा निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिलला मेष राशीमध्ये वक्री होणार आहेत, तर बुधदेव चार एप्रिलला मेष राशीत अस्त होणार आहेत, तर बुधदेव नऊ एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही या राशी तर बघितल्याच आहेत की त्यांच्यासाठी किती शुभ राजयोग जुळून आलेले आहेत. तर दुसरीकडे पंचवीस एप्रिलला शुक्र मेष राशीत प्रवेश करणार आहेत. एप्रिल महिन्यात होणाऱ्या राशींच्या ग्रहांच्या राशीबदलाचा परिणाम काही राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होणार आहेत. अशा ग्रहांच्या स्थितीमध्ये एप्रिल महिना हा काही राशींसाठी खूप खास मानला जातो. तर आपण जाणून घेऊयात एप्रिल महिन्यात ग्रहांच्या अशा स्थितीमुळे कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. मेष राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी देखील तितकेच फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी देखील तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. नोकरदार लोकांना काही चांगल्या नोकरीच्या देखील तुम्हाला ऑफर मिळतील. नंतरची रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वरदानच ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुमचे विवाह योग जुळून येतील. नंतरची रास आहे वृश्चिक राशी. एप्रिल महिन्यातील ग्रहांचे गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा होण्याची शक्यता आहे.
या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये फायदा मिळू शकतो. तुम्ही या काळात नवीन कार खरेदी करण्याची शक्यता आहे. तर नंतरची शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी ग्रहांचे गोचर अनुकूल ठरू शकते. अचानक जुने अडकलेले तुमचे पैसे प परत मिळू शकतात आणि व्यावसायिकांना मोठा आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. तुम्हाला या काळात एखादी चांगली बातमी देखील मिळू शकते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.